नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रॅपिंगच्या दुनियेमध्ये आज आपण मामाची कविता ऐकणार आहे. कविता अतिशय सुंदर अशी कविता आहे. कविता ही केसाला अनुसरून आहे. मग विचार करा कविता किती सुंदर असेल. आणि या कवितेबद्दल आधी आता आपण मामाला विचारूया की ही कविता कशाबद्दल आहे, कवितेमध्ये काय आहे आणि त्यानंतर आपण कविता ऐकूया.
नमस्कार, मी मूळचा सातारकर, पण आता कोल्हापुरात असतो आहे. नेहमीप्रमाणेच एक छोटीशी कविता घेऊन आलो आहे. डोळ्यावरचे केस असं कवितेचं नाव आहे. बघा आपल्याला आवडते का. डोळ्यावरचे केस तुझे हे जणू नभाची वीज दिसे. डोळ्यावरचे केस तुझे हे जणू नभाची वीज दिसे, अन त्यातील चमक जणू ही हिराच आहे मजभासे. पाहतेस तू अशी की गाल अर्धे झाकतात, पाहतेच अशी तू की गाल अर्धे झाकतात, तुझ्या चेहऱ्यापुढे मोगऱ्याच्या कळ्याही झुकतात. त्या कळ्यांच्या सुगंधाने मन वेडे हे माझे हसे, डोळ्यावरचे केस तुझे हे जणू नभाची वीज दिसे. हळूच कधीतरी सावरतेस, हळूच कधीतरी सावरतेस, हळूच त्या केसांच्या आगाऊ बटांना. हळूच कधीतरी तू सावरतेस त्या केसांच्या आगाऊ बटांना, पुन्हा येऊनी चिडवत राहती लांब सडक त्या बोटांना. हळूच कधीतरी तू सावरतेस हळूच त्या केसांच्या आगाऊ बटांना, पुन्हा येऊनी चिडवत राहती लांब सडक त्या बोटांना. हवा असतो स्पर्श रेशमी, हवा असतो स्पर्श रेशमी, केसांचा त्या बोटांची ही आज असे. डोळ्यावरचे केस तुझे हे जणू नभाची वीज दिसे. मी पण आता लटके चिडून आहे, मी पण आता लटके चिडून आहे रेशमावर अन त्या बोटांवर. मी पण आता लटके चिडून आहे रेशमावर अन त्या बोटांवर, कधी होतील ते माझ्या बाजूच्या वाटांवर. मी पण आत्ता लटके चिडून आहे रेशमावर अन त्या बोटांवर, कधी होतील ते माझ्या बाजूच्या वाटांवर. अशीच दिसावी रोज मला तू, अशीच दिसावी रोज मला तू, एकच इच्छा स्वप्नी वसे, डोळ्यावरचे केस तुझे हे जणू नभाची वीज दिसे. डोळ्यावरचे केस तुझे हे हे जणू नभाची वीज दिसे. धन्यवाद.
धन्यवाद. तर अशाच कवितांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. ही कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.